नमस्कार, मी अभिनेत्री माधुरी पवार. राज्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगार पालकांना मिळते मंडळाची साथ. नोंदीत बांधकाम कामगारांच्या एका मुलीच्या विवाहासाठी एकावन्न हजार रुपयाचं अर्थसहाय्य मंडळ करतंय आणि यासाठी त्यांच्याकडे त्यांच्या मुलीचा विवाह संपन्न झाल्याचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. तसेच नोंदणी करताना घोषित केलेल्या कुटुंबाच्या सभासदांमध्ये तिचं नाव असणं आवश्यक आहे. मुलीचं वय हे अठरा वर्षापेक्षा कमी असू नये, यासाठी वयाचा पुरावा असणं आवश्यक आहे. तसेच अर्जदाराची सही सत्यप्रतींवरती असणं सुद्धा आवश्यक आहे. आणि या सर्वासाठी तुम्हाला एका संकेतस्थळावरती जाऊन नोंदणी करणं आवश्यक आहे. हे संकेतस्थळ आहे W W W dot M A H A B O C W dot in. याच्यावरती जाऊन तुम्ही नोंदणी करा आणि या कल्याणकारी योजनेचा लाभ घ्या. सन्मान बांधकाम कामगारांचा, आनंद त्यांच्या कुटुंबियांचा. धन्यवाद.